मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सध्या जी शिक्षण क्षेत्रामधली परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर थोडी डिटेल्समध्ये चर्चा करायची आहे. मित्रांनो, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या काही रोज नवनवीन बातम्या येतात आणि त्या बातम्या आपण वाचतो आणि त्यावरून असं दिसते आहे की या हे जे सध्याचं शिक्षण क्षेत्रातलं जे वातावरण आहे हे फार गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचं कारणच एक महत्वाचं आहे की एक दोन दिवसापूर्वी एक बातमी माझ्या वाचण्यात आलेली आहे. बघा, ही बातमी माझ्या वाचण्यात आलेली आहे, हे स्पष्ट करतो मी इथं. आणि ही जी बातमी आहे ही नागपूर जिल्हा परिषदची आहे आणि या नागपूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांच्या भरतीमध्ये काय घोटाळा झालेला आहे तो आपल्याला आज चर्चेला घ्यायचा आहे. दुसरं महत्वाचं आहे की आपण जर महाराष्ट्रापुरता विचार केला तर हा नागपूरचा घोटाळा दिसते एक शिक्षण क्षेत्रामधला, आणि दुसरा सीईटीचा पण दिसून राहिलेला आहे, जो माध्यमाच्या म्हणजे माध्यमामधून आपल्याला सध्या सध्या चर्चा त्याच्यावर सुरू आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की आपल्या देशामध्ये जर विचार केला आपण तर नीट परीक्षेचा घोटाळा आहे, तो सुद्धा सध्या एक त्याच्यावर फार मोठं चर्चा झालेली आहे आणि ती चर्चा होणारच, कारण कारण सुद्धा तसंच आहे. एक हजार सहाशे पासष्ट विद्यार्थ्यांना मित्र ग्रेस मार्क्स दिलेले आहेत आणि ते ग्रेस मार्क्स आहेत शंभर ते दीडशेच्या दरम्यान. आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने यांचे ग्रेस मार्क्स कॅन्सल केले आणि त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की ग्रेस मार्क्स कॅन्सल केल्यानंतर जे काही तुमचे गुण राहतील त्या गुणावर जर तुम्ही समाधानी असाल तर ठीक आहे, आणि तुम्ही जर असमाधानी असाल तर तुम्हाला नवीन परीक्षा सुद्धा देता येईल. हे सुद्धा एक फार मोठी विचित्र परिस्थिती आहे, कारण नीट सारख्या परीक्षेमध्ये शंभर ते दीडशे जर ग्रेस मार्क्स हे जर समजा एन टी ए नावाची एजन्सी जर देत असेल तर यापेक्षा वाईट परिस्थिती नाही आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि दुसरं असं की आपल्या जे काही शिक्षक बांधव आहेत सध्या जे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ज्यांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या आतुरतेने पुढच्या जे काही राऊंड आहेत ते राऊंड केव्हा लागतील याची वाट पाहत आहेत. अशातच एक नागपूर जिल्हा परिषदची बातमी माझ्या वाचण्यात आलेली आहे आणि ती वाचण्यात आलेली बातमी अशी आहे की जे शिक्षणाधिकारी आठ वर्षापूर्वी रिटायर झाले त्यांच्या सहीनी, म्हणजे ते रिटायर झाले, रिटायर झाल्यानंतर काही महिन्यानंतर ते मयत सुद्धा झाले आणि त्यांच्या सहीनी बऱ्याचशा शिक्षकांच्या पदाला मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही केस तिथं अप्रुव्हलसाठी आले असतील, वैयक्तिक मान्यता म्हणतो आपण, ज्याला अप्रुव्हल असं म्हणतात, ते अप्रुव्हल हे जे नेताम नावाचे शिक्षणाधिकारी आहेत हे रिटायर झाल्यानंतर काही महिन्यात मयत झाले आणि त्यांच्या बोगस सहीनी या पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. हा एक फार मोठा घोटाळा या नागपूर जिल्हा परिषदमध्ये झालेला आहे. आणि हा घोटाळा मित्र कसा होतो माहित आहे का, तर याच्यामध्ये संगनमत आहे की ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आणि संबंधित जिल्ह्याचे एक तर शिक्षणाधिकारी असतील तर शिक्षणाधिकारी, आणि तिथं जर शिक्षणाधिकारी नसतील तर त्या कार्यालयामध्ये जे काही कर्मचारी असतात यांनी केलेला हा घोटाळा आहे असं या बातमीमध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची उलाढाल झालेली आहे असं सुद्धा त्या बातमीमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. आणि आता याची आपले जे माजी आमदार आहेत नागो गाणार, त्यांनी याची चौकशीची सुद्धा मागणी केली की याची एक एस I T तुम्ही नेमा आणि एस I T मार्फत या प्रकरणाची चौकशी करा, कारण याची व्याप्ती फक्त नागपूरपर्यंतच नाही तर त्यांचं म्हणणं आहे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये याची व्याप्ती आहे, त्यामुळे याची चौकशी व्हायलाच पाहिजे असे ते माजी आमदार आहेत नागो गाणार, त्यांनी ती मागणी सुद्धा केलेली आहे. आणि ही सर्व बातमी मित्र माझ्या वाचण्यात आलेली आहे म्हणून मी तुमच्यासोबत ती चर्चेला घेतो आहे. हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्र माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे शिक्षणाधिकारी आहेत वास्तविक पाहता हे जिल्ह्याच्या ठिकाणी असतात आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जेवढे काही जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यांना एक शिक्षणाधिकारी दिला असतो आणि शिक्षणाधिकाऱ्याचं काम आहे, कारण शिक्षणाधिकारी म्हटल्यानंतर हे गव्हर्नमेंटचे कर्मचारी आहेत आणि गव्हर्नमेंटचे कर्मचारी असताना गव्हर्नमेंट आणि हे जे शैक्षणिक संस्था असतात अनुदान प्राप्त याच्यामधला हा महत्वाचा दुवा आहे, कारण यांच्या सहीने बरेचसे अप्रुव्हल्स निघतात, बऱ्याचशा काहीतरी समजा ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्यांना आदेश सुद्धा निघत असतात आणि त्या आदेशाचं पालन सुद्धा या शैक्षणिक संस्थांना करावं लागतं. पण मित्र मी बघितलेलं आहे माझ्या अनुभवानुसार शिक्षणाधिकारी हे जरी गव्हर्नमेंटचे कर्मचारी असतील तरीही ते या बऱ्याचशा अशा काही अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यासोबत त्यांचं एक म्हणजे साटलोट असते आणि ते बरेचदा त्या शिक्षण संस्थेच्या हिताचाच निर्णय घेतात.
सर्व शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत बोलत नाही, पण बऱ्याचशा अशा शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या हिताचाच निर्णय शिक्षणाधिकारी घेतात, कर्मचाऱ्याच्या हिताचा निर्णय शिक्षणाधिकारी घेताना फार कमी दिसतात. आता तुम्हाला जर याचं उदाहरण काय, तर मित्रो याचं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतोय. याचं उदाहरण असं आहे की कुठलीही खाजगी शैक्षणिक संस्था असेल तर त्या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये मुख्याध्यापकाची नेमणूक करण्याचा अधिकार हा संबंधित विश्वस्त मंडळ जे संस्था चालक असतात त्या संस्थेचे जे अध्यक्ष असतात त्यांचा असतो. आणि त्यांच्याकडनं अशी अपेक्षा असते की त्यांच्या त्यांच्या ज्या जेवढ्याही इन्स्टिट्यूट म्हणजे त्यांच्या संस्थेअंतर्गत जेवढ्याही शाळा असतात त्या शाळेची जी सिनियरिटी लिस्ट तयार होते त्या सिनियरिटी लिस्टनुसार सेवा ज्येष्ठता यादीनुसार जे कर्मचारी सिनियर असतील, सेवा ज्येष्ठ असतील त्यांची नियुक्ती करायला पाहिजे. पण या तत्वाची बऱ्याचशा संस्था ज्या आहेत त्या याचं पालन करत नाहीत. ही जी सेवा ज्येष्ठता यादी आहे ही फक्त कागदोपत्री असते. वर्षाच्या शेवटी याच्यावर सह्या घ्यायच्या कर्मचाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सह्या घेतल्यानंतर ती सेवा ज्येष्ठता यादी एक कागदोपत्री तयार करायची. परंतु यांना जे काही संस्थेचे अध्यक्ष असतात, काही संस्थांमध्ये सेवा ज्येष्ठता यादीनुसारच मुख्याध्यापक नेमल्या जातही असतील, काही प्रश्नच येत नाही. पण मी जे बघितलं त्या बऱ्याच अशा संस्था आहेत की त्याच्यामध्ये सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापकांची नेमणूक होत नाही. त्यांना जे काही संबंधित जे काही व्यवस्थापन मंडळ आहे त्यांना त्यांच्या जवळचा व्यक्ती त्या पदावर बसलेला हवा आहे. त्याचं कारण काय तर ते सर्वांनाच माहित आहे काय कारण आहे. त्यांना सेवाज्येष्ठ कर्मचारी चालत नाही, तो मग खालचा कनिष्ठ कर्मचारी असू द्या आणि तो त्या व्यवस्थापनाच्या जवळचा असेल तर त्याची ते नेमणूक करतात आणि जे काही सेवाज्येष्ठ त्याच्यापेक्षा कर्मचारी असतात त्यांची एनओसी घेतल्या जाते, म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. आणि समजा एखाद्या कर्मचाऱ्यांनी जर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं नाही, एनओसी दिली नाही, तर हे संस्था चालक या ईओ सोबत संपर्क साधून प्रभारी मुख्याध्यापकाचे अप्रुव्हल आणत राहतात. तो कर्मचारी जोपर्यंत रिटायर होत नाही तोपर्यंत यांचं प्रभारी सुरू राहत. मग आता याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी हे स्पष्ट करायला पाहिजे की शिक्षणाधिकाऱ्यांना प्रभारी मुख्याध्यापक देण्याचा अधिकार किती कालावधीपर्यंत आहे.
हे माहिती असायला पाहिजे. आणि दुसरं असं की तुम्ही जर समजा प्रभारी मुख्याध्यापक जर नियुक्त करत असाल तर तो प्रभारी मुख्याध्यापक सुद्धा सेवा ज्येष्ठतेनुसारच नियुक्त व्हायला पाहिजे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. आणि बऱ्याचशा शैक्षणिक संस्था आहेत याच्यामध्ये सेवा ज्येष्ठता यादीनुसार मुख्याध्यापक न नियुक्त केल्यामुळे जे काही सेवा ज्येष्ठ कर्मचारी असतात त्याचा अनुभवाचा त्याच्या अनुभवाचा फायदा संबंधित शैक्षणिक संस्था किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये जे विद्यार्थी शिकतात त्यांच्या हितासाठी होत नाही, त्यांच्याजवळ गुणवत्ता असून सुद्धा होत नाही, हे शोकांतिक आहे. म्हणून मध्यंतरी एक अशी कल्पना आली होती की खाजगी शैक्षणिक संस्थेमधले जे जे मुख्याध्यापक आहेत ते एमपीएससी थ्रू नियुक्त करावे. मित्रांनो, हे मुख्याध्यापक म्हणजे हा शाळेचा कणा आहे, बॅकबोन आहे तो. कारण काय, यांना यांच्या हाताखालचे कर्मचारी सांभाळायचे असतात, विद्यार्थी सांभाळायचे असतात, तिथलं प्रशासन वगैरे सगळं सांभाळायचं असते, त्यामुळे यांच्याकडे कार्यकुशलता असणं फार आवश्यक आहे. पण आज काय झालं माहित आहे का की शिक्षण संस्थेला कार्यकुशल व्यक्ती का पाहिजे नाही हे सुद्धा एक न उलगणारं कळ आहे, हे सुद्धा आम्हाला समजलेलं नाही. कारण त्यांना जर आपल्या संस्थेची प्रगती पाहिजे असेल तर आता एक मध्यंतरी आणखी एक अशी बातमी आली होती की त्यांच्या शैक्षणिक कार्यावर त्यांना हे करायला पाहिजे, म्हणजे इन सर्व्हिसमध्ये जर संबंधित शिक्षकांनी जर काही शैक्षणिक कार्य केलं असेल तर त्या कार्याचं मूल्यमापन सुद्धा मुख्याध्यापक नियुक्त करत असताना व्हायला पाहिजे. कारण बरेचसे शिक्षक बांधव असे आहेत की ते इन सर्व्हिसमध्ये सुद्धा बरंचसं शैक्षणिक कार्य करतात, काही शैक्षणिक पुस्तकाचं वगैरे रायटिंग करतात, काही पीएचडी करतात, काही एम फिल करतात, काही एम एड करतात, या सगळ्या गोष्टी करतात आणि उच्च डिग्री सुद्धा ते प्राप्त करतात, म्हणजे पदवी सुद्धा ते उच्च घेतात. या सगळ्या गोष्टीचा विचार जर याच्यामध्ये जर झाला तर निश्चितच शाळा स्तरावरचं जे काही प्रशासन आहे त्या प्रशासनाला ते मुख्याध्यापक न्याय देऊ शकतील. अन्यथा वरचा आदेश यायचा आणि खालच्यानी काम करायचं अशी या मुख्याध्यापकाची गत झालेली आहे. आणि असंच मुख्याध्यापक संस्था चालकांना हवा आहे की आमचा आदेश आल्यानंतर त्यांनी तो पाळावा, तो मुख्याध्यापक चांगला. आणि मित्र, चांगल्याचं प्रमाणपत्र सुद्धा कोण देते तर तुम्हाला हेही माहित असेल की या शिक्षण संस्थेमध्ये बरचसं नॉन टीचिंगचा वर्ग असतो आणि हा नॉन टीचिंगचा वर्ग नियुक्त करत असताना हे फार संस्था चालकांच्या जवळचे कर्मचारी असतात. आणि संस्था चालक जर कोणाला विचारत असतील कोणत्या कर्मचाऱ्याच्या विषयी तर त्या नॉन टीचिंगच्या कर्मचाऱ्याला विचारतात, तो आठवी पास असतो. आता हा आठवी पास, दहावी पास हा जो कर्मचारी आहे, हा जो तिथं शिक्षक नियुक्त झालेला आहे त्याचं काय मूल्यमापन करत, मी बघितलेलं आहे, त्या त्यांना त्यांना विचारायचं, त्यावर भरोसा ठेवायचा आणि ते सांगतील तसं वर्तन करायचं. आणि त्याच्यामुळे केव्हा केव्हा एखादा व्यक्ती जर चांगला तिथं अध्यापनही करतोय, आपल्या कार्यामध्ये तो बिलकुल वेळेवर शाळेत येतोय, तरीही या दोघांचा वैयक्तिक जर काही म्हणजे हे जर कुठं खटकलं तर हे महाशय त्यांच्याविषयी कधीच त्या व्यवस्थापन मंडळाला चांगलं सांगत नाहीत, त्यांच्या कार्याचं मूल्यमापन व्यवस्थित सांगत नाही. वास्तविक आता कार्याचं मूल्यमापन करण्यासाठी कोण बसवलेलं आहे? मुख्याध्यापक बसवलेला आहे. त्यांनीच त्यांच्या पाठाचं निरीक्षण करायला पाहिजे, वर्गामध्ये जाऊन त्यांना शेरे सुद्धा द्यायला पाहिजेत त्यांचं अध्यापन सुधारण्यासाठी. पण हे होताना मित्र काही दिसत नाही. अशी ही विचित्र परिस्थिती सध्या शिक्षण संस्थेमध्ये या महाराष्ट्रामधल्या शिक्षण प्रक्रियेमध्ये झालेली आहे असं मी म्हणतो. तर यामध्ये जर दुरुस्त करायचं असेल तर माझं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक वैयक्तिक मत आहे की हे जे शिक्षणाधिकारी आहेत यांनी जर काटेकोरपणे कामकाज जर समजा संबंधित जे काही जिल्हा परिषदमध्ये शिक्षणाधिकारी नियुक्त असतात त्यांनी जर काटेकोरपणे नियमाची अंमलबजावणी जर केली तर या महाराष्ट्रामधल्या ज्या काही शाळा आहेत, ज्या हायस्कूलपर्यंत असतील, काही कनिष्ठ महाविद्यालय असतील, याच्यामध्ये जे व्यवस्थापन चालते ते व्यवस्थापन निश्चितच सुधारणार आहे. आणि हे सुधारायसाठी हे जे मुख्याध्यापक नियुक्त होतात ना, हे खरोखरच एमपीएससीच्या मार्फत जर आले तर फार चांगलं होईल. कारण काय, तर मी अगोदरच सांगितलं की त्या शाळेचं भवितव्य, संबंधित शाळेचं भवितव्य हे बऱ्याचशा प्रमाणात त्या मुख्याध्यापकांच्याच हाती असते, कारण त्यांना तिथलं पूर्ण प्रशासन चालवायचं असतं. आणि मुख्याध्यापकांना जर प्रशासन व्यवस्थितपणे चालवायचं असेल तर त्यांना स्वातंत्र्य असणं फार आवश्यक आहे. आजच्या काळामध्ये मुख्याध्यापकांना स्वातंत्र्य फार कमी दिसते, कारण व्यवस्थापक मंडळांचा जसा निरोप येतो तसं त्यांना कार्य करावं लागते आणि त्यांनी जर तसं कार्य केलं नाही तर मग आता ते त्यांनाच माहित आहे त्याचे परिणाम काय होतात. बरेचसे मुख्याध्यापक मी बघितलेले आहे डिमोशन्स घेतात, अर्ज देऊन टाकतात, डिमोशन्स घेतात. आणि काही मुख्याध्यापक असे आहेत की या जाचाळा कंटाळून व्ही आर एस सुद्धा घेतात, कारण ते त्यांच्या त्यांचे जे प्रिन्सिपल असतात त्या प्रिन्सिपलला ते म्हणजे हे नाहीत करत, तडा जाऊ देत नाहीत. जेव्हा असे मुख्याध्यापक आपल्या प्रिन्सिपलला, तत्वाला तडा जाऊ देत नाहीत तेव्हा ते व्ही आर एस सुद्धा घेऊन टाकतात. अशी या शिक्षण क्षेत्रामधली विचित्र परिस्थिती आहे. माझं वैयक्तिक असं मत आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा करणं फार आवश्यक आहे. आणि थोडंसं दुर्दैव असं आहे की शिक्षण क्षेत्रावर निधी भरपूर खर्च होते, पण निधी खर्च जेवढा निधी याच्यावर खर्च होते आहे त्या तुलनेत त्याच्यामधनं त्याचा जो आउटपुट आहे तो आउटपुट आपल्याला मिळत नाही. त्याचं कारणच एक आहे की याच्यामधला प्रशासनाचा फार ढिसाळ कारभार आहे.
हा कारभार गव्हर्नमेंटने जर एकदा का त्याच्यामधला सुधारवला ना, एक दोन गोष्टी याच्यामध्ये जर केल्या तर अतिउत्तम होईल. आणि अतिउत्तम जर झालं म्हणजेच मी एकच गोष्ट सांगेन तुम्हाला, शाळेच्या मुख्याध्यापकाची नियुक्ती हे खरोखरच एम पी एस सीच्या मार्फत व्हायला पाहिजे, म्हणजेच त्या शाळेची प्रगती चांगली होईल आणि त्या मुख्याध्यापकांना तिथं कार्य करण्याचं स्वातंत्र्य राहील. हे एक सुद्धा मला सांगायचं आहे. दुसरं असं की शिक्षणाधिकाऱ्यांचे कामकाज जे आहे त्या कामकाजावर काही ना काही गव्हर्नमेंटचा वॉच असायला पाहिजे. ज्या काही अशा बोगस नियुक्त्या होतात, म्हणजे मयत जे काही शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्या सह्याने जर नियुक्तीपत्र निघत असेल, चलार्थ I D निघत असेल, तर मग त्याला म्हणायचं काय? हा किती म्हणजे त्या प्रशासन व्यवस्थेचा भोंगळ कारभार झालेला आहे हा याच्यावरून आपल्याला दिसते. तर ठीक आहे मित्र, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर याला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.